शांती चौक मित्र मंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन यांच्या वाढदिवसानिमित्त राहुरी तालुक्यातील ग्रामीण भागातील शाळांना वह्यांचे वाटप. राहुरी फॅक्टरी येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना करण्यात आले वह्यांचे वाटप. राहुरी फॅक्टरी येथील शांती चौक मित्र मंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन यांच्या वाढदिवसानिमित्त राहुरी तालुक्यातील विविध शाळांमध्ये वह्यांचे वाटप करण्यात येणार आहे. आज सोमवारी राहुरी फॅक्टरी येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल येथील विद्यार्थ्यांना विविध मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या अनोख्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहेत. जिजाऊ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या सहकार्यातून पुणेस्थित उद्योजक विजयकुमार सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात येणार असून, दरम्यान आज सोमवारी सकाळी राहुरी फॅक्टरी येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल येथील 900 विद्यार्थ्यांना वह्या देण्यात आल्या. यावेळी डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे कारखान्याचे संचालक युवा नेते हर्ष तनपुरे, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कोळसे, संचालक अशोक उरे, साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, उद्योजक किशोर पंडित, राहुरी नोटरी क्लबचे अध्यक्ष अविनाश साबरे, प्राचार्य उत्तमराव खुळे, पर्यवेक्षक तेलोरे सर आदी मान्यवर उपस्थित होते.
माझे सहकारी शांती चौक अध्यक्ष हर्षदादा यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी ते जवळजवळ 1 लाख वह्यांचं वाटप आपल्या सर्व जिल्हा परिषदच्या शाळा असतील किंवा ज्या ज्या शाळांमध्ये शांती शिकतात अशा मुलांना ते वह्यांचं वाटप करत होते.
यावेळी बोलताना दीपक त्रिभुवन म्हणाले की, शांती चौक मित्र मंडळाचे नेहमीच सामाजिक व धार्मिक कार्यात योगदान राहिले आहे. मागच्या वर्षी श्रीरामपूर मतदारसंघातील सर्व शाळांना 1 लाख वह्यांचे वाटप एका महिन्यात करण्यात आले.
मागच्या वर्षी त्यांनी श्रीरामपूर तालुक्यामधल्या जवळपास सर्व शाळांना वह्यांचं वाटप केलं.
याही वर्षी राहुरी तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद शाळांना वह्यांचे वाटप करण्यात येणार असून जिजाऊ प्रतिष्ठानचे संस्थापक निलेश सांबरे व उद्योजक विजयकुमार सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पूर्णत्वास नेणार आहे.
यावर्षी त्यांनी राहुरी तालुक्यामधल्या जेवढ्या शाळा आहेत त्या सर्व शाळांमधल्या मुलांना, जिल्हा परिषद असेल किंवा इतर संस्थांच्या शाळा असेल, 1 लाख वह्यांचं वाटप केलं.
यापुढील काळात आम्ही जनतेच्या सेवेत नेहमीच राहणार असल्याचे ते म्हणाले. शाळेचे प्राचार्य उत्तमराव खोळे यांनी या उपक्रमाबद्दल सर्वांचे आभार मानून शांती चौक मित्र मंडळाचे व साई आदर्श मल्टीस्टेटचे नेहमीच शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी सहकार्य असल्याचे सांगितले.
त्याचप्रमाणे सर्व शाळांना वर्षभर ज्या ज्या गोष्टींना कमी पडतात किंवा विद्यार्थ्यांना गरज असते ते आणि त्यांच्या मंडळाचे सर्व ते अत्यंत उत्स्फूर्तपणे येऊन मदतीचा हात देतात.
यावेळी प्रकाश सोने, किशोर कोरबने, सुनील विश्वासराव, सुनील संचेती, अजित येवले सर, नितीन डंबाळे, दादा जाधव, साई त्रिभुवन, प्रवीण पाळंदे आदींसह शांती चौक मित्र मंडळाचे सदस्य उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांतर्फे आणि त्यांच्या पालकांतर्फे मी सर्व सहकारी आभार मानतो. तसेच त्यांचा वाढदिवस येणार आहे. जवळपास एक महिना सर्व वेगवेगळ्या शाळांमध्ये राहणार.
अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आलाटसह नानासाहेब उंडे, राहुरी.
त्याची सुरुवात आज फॅक्टरी येथील आपल्या शाळेपासून झालेली आहे. मी त्यांना हार्दिक वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि असंच समाजकार्य त्यांच्या हातून घडत राहावं, त्यांच्या सहकाऱ्यांच्या हातून घडत राहावं, त्यात दरवर्षी भर पडो एवढीच प्रार्थना करतो.
आज शांती चौकाच्या वतीने जिल्हा परिषद जेवढ्या शाळा आहे, वाढदिवसानिमित्त 1 लाख वह्याचं वाटप खेडोपाडी आजपासून युवा नेते आमचे हर्षदादा तनपुरे, कारखान्याचे संचालक माऊलीदादा कोळशे, संचालक उरेदादा, त्याचप्रमाणे प्राचार्य फुले सर व सर्व शिक्षक आमच्या छोट्याशा विनंतीला मान देऊन या कार्यक्रमाला तयारी दाखवली व सर्व विद्यार्थ्यांना आज प्रत्येकी दोन दोन वह्याचा वाटप आम्ही आज केलेला आहे. मागच्या वर्षी बी आम्ही श्रीरामपूर मतदारसंघामधल्या सर्व जिल्हा परिषद शाळांसाठी दोन दोन वह्याचं वाटप केलं. तर ह्या वर्षी वाढदिवसानिमित्त जेवढ्या खेडोपाडी ताराबादपासून राहुरी तालुक्यातले जेवढ्या जिल्हा परिषद शाळा आहेत, तर ह्या वर्षी आम्ही राहुरी तालुक्यात प्रत्येकी दोन दोन वह्या जिल्हा परिषदच्या मुलांना देणार आहोत. जे जे शाळेच्या अडचणी असतील किंवा गाडगे आश्रम असेल, हे छोट्या मोठ्या शाळांना ग्रामीण भागामध्ये मदत केली पाहिजे असं मंडळाचं काम आहे. मंडळाचे संस्थापक विजयकुमार सेठी, उद्योजक निलेशजी साबळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आजपासून एक महिनाभर वह्याचं वाटप आमच्या मंडळाच्या वतीने करणार आहे. मंडळाचे उपाध्यक्ष, सचिव व सर्व सदस्य या कार्याला सज्ज झालेले आहेत व आजपासून आम्ही महिनाभरात राहुरी तालुक्यात जेवढे जिल्हा परिषद शाळा आहे त्या प्रत्येक शाळेमध्ये दोन दोन वह्याचं मानस आम्ही ठेवलेला आहे. या कार्यक्रमाला.